चला बघू आज काय आहे किचनमध्ये, काय करताय आमच्या मिसेस.
काय खायचे तुम्हाला आज?
काय बनवलं आज स्पेशल?
पालक भजी बनवलेत आज.
पालक भजे फेवरेट.
हे बघा, आता गरम गरम क्रंची झाले बघा. त्याच्यासोबत कढी बनवली आहे. कढी भजी आवडतात का तुम्हाला?
हो.
माझे खूप फेवरेट आहे. मला सर्दी वगैरे झाली, चव नसली तोंडाला, तर मी पालक भजी खाणार 8 दिवसातून एकदा तरी. जास्त खाल्ल्यावर पोटाची चरबी वाढते. हे बघा, कसे वाटले?
एकदम भारी.
टेस्ट करून सांगा ना, मीठ गीट कसं येतं. पोरं काय करताय?
चालू आहे अभ्यास. अजून काय काय खायला?
पालकाची भाजी, सकाळची पोळ्या आहे, आता थोडे भजे आणि कढी. बस झालं ना, काय करायचं अजून?
भारी. बघा भजी कसे तयार होतात.
पालकाचे भजे येते, स्पेशल पालक, कांदा नाही काही नाही त्याच्यामध्ये. खमंग असे रुचकर लागतात मस्त खायला.
चला आपण टेस्ट करून बघूया.
मीठ गीट कसं आहे?
एकदम छान.
या भजे खायला, पालक भजे.
चला आमचे सुपुत्र आले. बघा साहेब टेस्ट करून.
कसे लागले साहेब? तोंडाला चटका बसलाय साहेबांचा. <laughs> गरम भजे. भजेच अशी गोष्ट आहे का ती माणसाला आवरले जात नाही.
बसला का चटका?
पण आजकाल असं झालंय, पाणीपुरी म्हणल्यावर त्यांना भज्याचं ध्यान येत नाही, काहीच नाही. पण आपली पहिली जुनी पद्धत आहे. माझी आजी नेहमी म्हणायची, तुला सर्दी झाला असं, पडसं झालं असं, धिरडे करून खा, भजे करून खा. आम्ही भजेच करतो, बाहेरचं काही आणत नाही खायला. घरी ब्रेड वडे हे घरीच
चला मॅडम आले आता टेस्ट करायला भजे. चला मॅडम टेस्ट करा भजे.
सांगा तिकडच्या लोकांना कसे वाटतात भजे.
कसे वाटतात भजे?
खाऊन बघ.
खाऊन बघ ना, तू सांग ना त्यांना.
तुला आवडतात भजे? कसे झाले?
टेस्ट भारी झाली.
टेस्ट झाली, भारी झाली.
हे आमचे पप्पा.
कशी वाटतंय पप्पा भजी?
एकदम भारी.
खाऊन तर पा.
खाऊच राहिलो.
खाऊच राहिले. पप्पाने एक प्लेट खाल्ली आहे. पप्पामुळे मी भजे बनवत नाही, कारण आत्ताच ढेरी चरबी कमी झाली आहे पोटाची. <laughs> बरं, मग कशी वाटते आमची भज्याची रेसिपी?
चला, कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.